सोलापूर जिल्हा लोहार समाज सोलापूर यांच्या वतीने मोजे टाकळी येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आर्थिक विकास महामंडळ व राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा अतिशय उत्साही वातावरणामध्ये पार पडला. या मेळाव्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तानाना भरणे तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, दत्ता मस्के, अमोल मस्के, औदुंबरभाऊ देशमुख, सूरज देशमुख, संतोष थोरात यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अंकुश थोरात व दादासाहेब कळसाईत यांनी प्रास्ताविक करून आर्थिक विकास महामंडळ समाजासाठी का गरजेचे आहे याचे महत्त्व पटवून दिले व आर्थिक विकास महामंडळ हे लोहार समाजाला मिळालेच पाहिजे, तसेच आर्थिक विकास महामंडळ लगेच शासनाला देता येत नाही, आले तर सध्या असलेले इतर मागास बहुजन कल्याण विभाग यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी 25 कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी ही मागणी करण्यात आली आहे. तसेच लोहार समाजातील भूमिहीन लोहार समाज बांधवांना 1 हेक्टर जमीन गावठाण गायरान व शेती महामंडळ यांच्यातून मिळावे अशी आग्रही मागणी अंकुश थोरात यांनी आपल्या प्रस्तावामधून केली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक संस्थांचे पदाधिकारी दिलीप वसव पुणे, दिलीप थोरात पुणे, चव्हाण सर फलटण, नितीन थोरात बारामती, अण्णा जोशी मुंबई, मधुकर लोखंडे पुणे, बळीराम खरे मुंबई, विलास आव्हाड बीड, दिलीप जोशी मुंबई, रामनाथ मोरे मुंबई, शिवाजी कळसे पुणे, सुरेश मांडवगडे नागपूर, सागर लोहार पुणे, विलास अंकुशे, विनायक हरेल धुळे, सुहास लोहार सोलापूर, पांडुरंग लोहार, हनुमंत वसव, विजय भागवत, पंकज कळसाईत, संजय कोळंबेकर, विजय पोहनकर, किसन लंगसे, हर्षद आगळे, बाळासाहेब थोरात हे संस्था प्रमुख बंधू आवर्जून उपस्थित राहिले. त्या सर्वांचे स्वागत व सत्कार करून कार्यक्रमामध्ये लोहार समाज भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आलं. यामध्ये शरद थोरात उद्योगपती पुणे, अर्जुन टिंगरे आणि कैलास हरिहर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. लोहार समाज रत्न या पुरस्काराने लोहार समाजाचे DYSP किरण पोपळघट साहेब यांच्या आईवडिलांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच अंकुश थोरात, मानसी टिंगरे, वैष्णवी टिंगरे, अंकुश सवालाख, शुभांजली थोरात व चंद्रकांत लोंढे यांना लोहार समाजरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच गुणवंत शासकीय अधिकारी कर्मचारी यामधून 65 पोलिसांचा सत्कार करून त्यांना मानचिन्ह देण्यात आलं. तसेच इतर 10 शासकीय अधिकारी यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये शुभांजली थोरात लावणी सम्राज्ञी हिने आपल्या लावणीची कला सादर करून समाज बांधवांची मनं जिंकून घेतली. तसेच अंकुश सव्वा लाख व चंद्रकांत लोंढे सिने अभिनेते यांनी आपली कला सादर करून समाज बांधवांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमाला या कलाकार बंधूमुळे खूप शोभा आली आणि समाज बांधवांनी त्यांचं खूप कौतुकही केलं. आर्थिक विकास महामंडळाचा घेतलेला मुद्दा अतिशय रास्त असल्याचं सर्व समाज बांधवांनी अतिशय चांगलं मत व्यक्त केलं आणि वधूवर परिचय मेळाव्यासाठी या मेळाव्यात मुलांचे 100 फॉर्म आले व मुलींचे 50 फॉर्म आले.
सदर फॉर्म मेळाव्यामध्ये वाचून दाखवण्यात आले व त्यांचा समाजाला परिचयही करून देण्यात आला. कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी आयोजक दादासाहेब कळसाई टाकळी, संतोष थोरात नातेपुते, अंकुश थोरात पुरंदवाडे, नितीन कळसाई पोलीस टाकळी, दादा चव्हाण मोरोची, आप्पा पवार फोंडशिरस, हनुमंत रणसिंग, नितीन चव्हाण फोंडशिरस, औदुंबर पवार फोंडशिरस, दत्ता टिंगरे वेळापूर, अर्जुन टिंगरे महूद, चंद्रकांत पवार सांगोला, रोहित थोरात तोंडले तोंडले मोंडले, अमोल टिंगरे वेळापूर, आप्पा चव्हाण फोंडशिरस यांनी कार्यक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला.